नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, कुसुम solar pump योजनेसाठी भरपूर शेतकरी मित्रांनी अर्ज केलेले होते. त्यामध्ये काही अर्ज बाद केले जातात, काही अर्जांची स्थिती आपल्याला चेक करता येत नाही, काही मित्रांना पेमेंटचं ऑप्शन देखील येतात आणि हे 3-4 दिवस झाल्यानंतर हे पेमेंटचं ऑप्शनसुद्धा आपल्याला कळत नाही की आपल्याला पेमेंटचं ऑप्शन आलेले आहे, सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहे, हे सुद्धा आपल्याला कळत नाही. मित्रांनो, हे सर्व आपण कशा आपल्या अर्जाची स्थिती, कशा प्रकारे आपला अर्ज पात्र आहे की अपात्र आहे, ही संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल, चॅनेलला सबस्क्राईब करून जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्याला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. जवळजवळ कुसुम solar pump अंतर्गत 20 लाख solar pump हे वितरित करण्यात येणार आहेत आणि मित्रांनो, जवळजवळ हा 1 लाखाचा टप्पा आता पूर्ण होत असल्यामुळे या ठिकाणी 1 लाख आणि उर्वरित जे solar pump आहेत हे फक्त शिल्लक राहणार आहेत. मित्रांनो, ह्या शिल्लक सोलर पंपांसाठी आता उर्वरित जे शेतकरी पात्र होणार आहेत या शेतकरी मित्रांना आता solar pump हे मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुमचा अर्ज पात्र आहे की अपात्र आहे हे तुम्हाला चेक करायचे असेल तर आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. आणि तसेच मित्रांनो, जे काही शेतकरी मित्रांनी 2020-21मध्ये अर्ज केलेले आहेत, अद्याप देखील हे शेतकरी मित्रांना हे पेमेंटचं ऑप्शन आलेले नाही, सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले नाही. आणि 2023मध्ये केलेले अर्ज असतील, 2022मध्ये केलेले अर्ज असतील, अशा शेतकरी मित्रांना पेमेंटचं ऑप्शन आलेले आहेत. तर की 2022मध्ये जे अर्ज केलेले आहेत हे पात्र होतात आणि 2021मध्ये केलेले अर्ज हे अपात्र होतात. हे कशामुळे होतात हे याची पूर्णपणे आपण माहिती घेणार आहे. आणि बरेच काही शेतकरी अपात्र देखील आहेत. अशा शेतकरी मित्रांना पात्र असल्याचे फेक मेसेज देखील या ठिकाणी त्यांना येत असतात आणि त्यांच्याकडून पैसे हे लुबाडत असतात. तर मित्रांनो, हे काही अफवा आहेत, यांना बळी पडू नये. आणि मित्रांनो, त्यासाठी आपण या ठिकाणी आपला अर्ज जो आहे हा पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे, सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहे किंवा आपण भरणा करावा का भरणा करू नका, अशा प्रकारचे जे मनात काही प्रश्न गोंधळत असतात अशा प्रश्नांचे आजच्या व्हिडिओमध्ये ते संपूर्ण अशी उत्तरे आपण घेणार आहेत. आणि मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बघितले तर जे काही अर्ज आहेत, ज्या काही चुकीच्या अर्जामध्ये नोंदी असतील हे अर्ज आणि अटी शर्ती निकषामध्ये जर हे अर्ज बसत नसतील तर हे अर्ज 2021चे असतील किंवा 2023चे असतील, हे अर्ज पूर्णपणे बाजूला काढण्यात येत असतात. आणि मित्रांनो, जर यामध्ये काही दुरुस्ती करण्यायोग्य असतील तर हे अर्ज दुरुस्ती करण्यासाठी पाठवले जातात आणि त्याचा SMS हा शेतकरी मित्राच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती येत असतो. मित्रांनो, ह्या ज्या त्रुटी असतात, ह्या ज्या चुकीच्या पद्धतीने जे काही चुकी झाल्या असतील ह्या दुरुस्ती करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मेडा ॲप्लिकेशनवरती लॉग इन करून ह्या चुकी दुरुस्त करता येतात. आणि जे अर्ज पात्रही नाही आणि अपात्रही नाही, ज्या म्हणजेच मित्रांनो ज्या अर्जामध्ये त्रुटी तर काढलेले आहेत पण जे अर्ज पात्रतेमध्ये देखील बसत नाही असे अर्ज 2021चे असतील, 22चे असतील, 20चे असतील, असे अर्ज असेच पुढे ढकलत असतात. आणि मित्रांनो असे बरेच अर्ज काही असे असतात की कागदपत्र पूर्ण असतात, अर्जही पूर्ण असतो, पूर्ण कागदपत्रे क्लिअर असतात, कुठल्याही प्रकारचे अस्पष्टता दिसून येत नाही. तसेच मित्रांनो या ठिकाणी पूर्ण अर्ज देखील पात्र असतो, परंतु जो जिल्ह्याचा कोठा असतो हा कोठ्यामध्ये लाभार्थी संख्या जी असते ही पूर्ण झालेली असते. आणि अशा वेळेला काय होतं मित्रांनो की आपला नंबर हा उशिरा लागतो. आपण म्हणतो की आमचा 2021मध्ये अर्ज केलेला आहे, आपला अजून देखील अर्ज पात्र झालेला नाही, 2021मध्ये केलेला अर्ज पात्र होत नाही तर 2023मध्ये केलेला अर्ज पात्र झालेला आहे, असे का बरं आपल्याशी या ठिकाणी शासन हे चुकीच्या पद्धतीने वागतं की काय, अशा प्रकारचे शेतकरी मित्रांच्या मनामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण होत असतात. तर मित्रांनो चला तर आपल्या अर्जाची स्थिती काय आहे, आपला अर्ज पात्र आहे की अपात्र आहे, किंवा आपल्याला सेल्फ सर्वेचा ऑप्शन आलेले आहे आणि हे सेल्फ सर्वे आले असेल तर कशा प्रकारे करायचं आहे हे संपूर्ण आपण प्रोसेस या ठिकाणी बघणार आहे. तर मित्रांनो इथून तुम्ही जरा पण स्किप न करता व्हिडिओ पूर्ण अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो तुम्हाला कुसुम महाऊर्जाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे ह्या वेबसाईटवरती यावे लागेल. मित्रांनो या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. तसेच मित्रांनो या ठिकाणी तुम्ही आल्यावरती तुम्हाला जो काही SMSद्वारे MKID password मिळालेला असेल, मित्रांनो हा MKID password तुम्ही या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी लॉग इन बटनावरती क्लिक करून लॉग इन करायचे आहे. जर मित्रांनो तुम्ही पासवर्ड विसरले असाल तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड यावरती क्लिक करून तुम्ही पासवर्ड चेंज करू शकता. तसे मित्रांनो लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आणि मित्रांनो या ठिकाणी जर तुमचं लॉग इन झालं नाही तर समजून घ्या की तुमचा अर्ज बाद केलेला आहे, टेम्पररी ब्लॉक अशा प्रकारचा जर मेसेज आला तर तुमचा जो अर्ज आहे हा पूर्णपणे बाद केलेला आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी जर तुमचं लॉग इन झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी अकाउंट नंबर, ॲप्लिकेशन नंबर म्हणजेच MKID या ठिकाणी दाखवण्यात येईल, बेनिफिशरी नेम म्हणजे लाभार्थ्याचे नाव, तसेच मित्रांनो मोबाईल नंबर या ठिकाणी रजिस्टर मोबाईल नंबर कोणता आहे हा दाखवण्यात येईल. तसेच मित्रांनो स्कीम टाईप या ठिकाणी दाखवण्यात येईल, तसेच स्कीम कॅटेगरी दाखवण्यात येणार आहे, स्कीम सब्जेक्ट कॅटेगरी दाखवण्यात येणार आहे, तसेच ॲप्लिकेशन स्टेटस दाखवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो खाली तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन दाखवण्यात येणार आहे, रिक्वेस्ट सँक्शनड, तसे मित्रांनो डाउनलोड ॲप्लिकेशन अशा प्रकारचे दोन ऑप्शन दाखवण्यात येणार आहे. या ठिकाणी हे ऑप्शन रिक्वेस्ट सँक्शनड अशा प्रकारे दाखवण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो तुमचा अर्ज पूर्ण आहे, तुमचा अर्ज पात्र करण्यात आलेला आहे, तुमच्या अर्जाला कुठल्या प्रकारची या ठिकाणी आता सबमिट करायची गरज नाही. या ठिकाणी तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी असे नाही की तुमचा अर्ज सोलरसाठी पूर्णपणे पात्र करण्यात आलेला आहे, तुम्हाला लगेच सोलर या ठिकाणी भेटणार आहे असं काहीही नाही. तेच या ठिकाणी असं स्पष्ट होतं की तुम्ही केलेला अर्ज जो आहे हा पूर्णपणे सबमिट झालेला आहे, आता तुम्हाला यामध्ये काही दुरुस्ती करायची गरज नाही. मित्रांनो याचमध्ये जर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आलेले असेल, सेल्फ सर्वेचं ऑप्शन आलेले असेल तर या ठिकाणी तुम्हाला तीन ऑप्शन दाखवण्यात येणार आहेत. त्यामध्ये रिक्वेस्ट सँक्शनेड, तसेच कोटेशन, तसेच या ठिकाणी डाउनलोड ॲप्लिकेशन अशा प्रकारचे हे तीन ऑप्शन दाखवण्यात येणार आहेत. आणि मित्रांनो तुम्ही खाली या ठिकाणी एकदम क्लिअरली बघू शकता की तुम्ही कुसुम सोलर अंतर्गत केलेला अर्ज हा पूर्णपणे निवड करण्यात आलेला आहे, पात्र करण्यात आलेला आहे. आणि खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी सर्वेक्षण करून घ्यायचं आहे, म्हणजे सेल्फ सर्वे करून तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. आता या ठिकाणी सेल्फ सर्वे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला लिंक दिलेली आहे ती मेडा ॲप्लिकेशनची, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही प्ले स्टोअरवरतीच येणार आहे. तसेच मित्रांनो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ते लिंकवरती क्लिक करूनसुद्धा तुम्ही प्ले स्टोअरवरतीच येणार आहे, मेडा ॲप्लिकेशनच डाउनलोड होणार आहे. तसे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मेडा ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे, तिथे जाऊन क्लिक करू शकता. आणि हे मेडा ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला काही परवानग्या मागितल्या आहेत, हे परवानग्यांना या ठिकाणी सहमती द्यायची आहे. तसेच मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सेल्फ सर्वे कसे करायचे आहे याबद्दल नियम अटी सांगितले आहे, त्या वाचून घ्यायच्या आहेत. तशा मित्रांनो लोकेशन कशाप्रकारे ऑन ऑफ करायचे आहे हे देखील सांगण्यात आलेले आहे, हे तुम्ही सर्व सर्व एकदम क्लिअरली वाचून घ्यायचे आहे. तर सेल्फ सर्वे हा करायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही सेल्फ सर्वे करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जो काही मोबाईल नंबर रजिस्टर आहे ह्या मोबाईल नंबरची गरज आहे आणि हा मोबाईल नंबर या ठिकाणी भरून तुम्हाला ज्या अटी शर्ती नियम अटी आहेत ह्या अटीवरती टिक करून तुम्हाला नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. आणि जर तुमचा अर्ज या ठिकाणी सेल्फ सर्वेसाठी आलेला नसेल, मंजूर झालेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी your application not sorted या ठिकाणी अशा प्रकारचे एक पॉपअप मेसेज येणार आहे. मित्रांनो या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन जो आहे, अर्ज जो आहे हा तुम्हाला या ठिकाणी सेल्फ सर्वेसाठी पात्र नाही, म्हणून तुम्ही या ठिकाणी प्रतीक्षा करू शकता, वाट पाहू शकता. तसे मित्रांनो या ठिकाणी जर तुमचा हा अर्ज पात्र झालेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय OTP अशा प्रकारे एक OTP येणार आहे. तो OTP टाकून तुम्ही या ठिकाणी पुढे या ॲप्लिकेशनमध्ये एंट्री करू शकता, पुढे जाऊ शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला पेमेंटचा मेसेज आलेला असेल, सेल्फ सर्वेचा मेसेज आलेला असेल तर तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर भरून या ठिकाणी तुम्ही जर या ॲप्लिकेशनमध्ये एंट्री करू शकत नाही तर तुम्हाला तो आलेला मेसेज फेक देखील असू शकतो. आणि काही वेळेला मित्रांनो, जर ह्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला एंट्री करून देत नसेल, जर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी भरपूर तुम्ही 2-3 अर्जांना एकच मोबाईल नंबर वापरला असेल तर तुम्हाला मोबाईल नंबर अपडेट अशा प्रकारचा मेसेज येणार आहे. तुम्ही या ठिकाणी मेडा कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही हा मोबाईल नंबर चेंज करू शकता. जो अर्ज पात्र झालेला आहे ह्या अर्जाला मोबाईल नंबर लिंक करून तुम्ही तो अर्ज ठेवू शकता, तरच तुम्ही सेल्फ सर्व्हिससाठी पात्र होणार आहे. आणि नंतर मित्रांनो, तुम्हाला हे दोन्ही एरर जर येत नसतील तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला आतमध्ये ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्वेचं ऑप्शन दाखवले जाते. सेल्फ सर्वे करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारची घाई गडबडी करायची नाही. तुम्हाला सेल्फ सर्वे देखील या ठिकाणी करून दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सेल्फ सर्वे करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुमच्या सातबाऱ्यावरती विहीर, बोर आणि शेततळे अशा प्रकारची जर एखादी नोंद असेल, तुम्ही ज्या काही विहीर बोर लावली असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम त्याचा फोटो घ्यायचा आहे. तो फोटो घेतल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी विहीर बोरजवळ लाभार्थी जो आहे त्याला उभं करायचं आहे. ह्या लाभार्थ्याला उभं करून या ठिकाणी तुम्हाला एक दुसरा फोटो घ्यायचा आहे. तसे मित्रांनो, हे दोन फोटो झाले. नंतर मित्रांनो, तुम्हाला तिसरा फोटो कोणता घ्यायचा आहे तर तुम्हाला या ठिकाणी जो काही आपल्या जमिनीचा घेर असतो, जो काही जमीन आपण आपली पूर्णपणे जमीन असते, ह्या जमिनीचा एक फोटो घ्यायचा आहे. बोरपासून दुसरे अंतर म्हणजे जे काही टोक आहे आपले जमिनीचे शेवटचे, तिथे तोपर्यंतचा हा पूर्ण एक फोटो घ्यायचा आहे. मित्रांनो, हे तीन फोटो या ठिकाणी घेतल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली त्याच खाली तुम्हाला या ठिकाणी सहीचे ऑप्शन येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जर एखादा लाभार्थी सही करत नसेल तर या ठिकाणी त्या लाभार्थीचे नाव फक्त या ठिकाणी अंगठ्याने या ठिकाणी फक्त तुम्हाला त्या सहीच्या ठिकाणी लाभार्थीचे पूर्ण नाव टाकायचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारचे ही पूर्ण प्रोसेस करून आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही सेल्फ सर्वे केल्यानंतर थोड्या कालावधीमध्ये तुम्हाला या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन येणार आहे. तुम्ही पेमेंट करण्यासाठी काही गडबडी करायची नाही, आधी चेक करून घ्यायचं आहे की आपल्या खात्यामध्ये पूर्णपणे ती रक्कम आहे की नाही, हे चेक करून घेतल्यानंतरच पेमेंट करायचे आहे. आणि एकदा का पेमेंट केलं त्यामधून तुम्हाला पेमेंट सक्सेस होईपर्यंत या ठिकाणी तुम्हाला बॅक यायचं नाही, नाहीतर मग तुम्ही जर या ठिकाणी बॅक आले तर तुम्हाला या ठिकाणी 24 तास वेट करा, 72 तास वेट करा अशा प्रकारचे ऑप्शन येतात आणि पेमेंट हे अटकून जाते. त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पेमेंट जोपर्यंत सक्सेसफुल होत नाही तोपर्यंत पेमेंटच्या ऑप्शनमधून तुम्हाला बॅक यायचं नाही, बाहेर यायचं नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वपूर्ण काळजी जी आहेत ह्या कुसुम सोलर अंतर्गत अर्ज केलेल्या मित्रांसाठी होती. तुम्हाला या ठिकाणी ह्या सावधानी बाळगायच्या आहे. तुम्हाला सावधानी बाळगल्यावरच तुम्हाला ह्या पूर्णपणे योजनेचा फायदा होऊ शकतो, नाहीतर तुम्ही या ठिकाणी फसू शकता. तुम्हाकडून इतर कोणी पैसे जे आहेत हे मागणी करून तुम्हाकडून लुबाडून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या ह्या काळजी तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक नसेल करेल तर एकदा लाईक करा, त्यामुळे आम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा ह्या भेटत असतात. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.